नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपली पहिली फवारणी झालेली आहे. बघा, आज आपल्या चॅनलला पेरणीपासून 22 दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो. आणि फवारणी तर आपली परवाच झाली आहे आणि एक दिवस बाद तर आपण 2-2 तासाचं पाणी लावलेलं आहे, कारण की काही ठिकाणी नाही काय पाणी कमी पडलं आणि तिथेच हरभरा मर रोग जास्त येत आहे शेतकरी मित्रांनो, कमी पाण्यामुळे. कारण की मुरमाटी जमीन आहे, याला पाणी थोडं कमी पडलं तर फक्त 2-2 तासाची शिप आपली देणं चालू आहे. बघा, आज डिझेल इंजिन लावलं, 2-2 तास भरपूर होते. जर जास्त पाणी दिलं तर अजून मर रोग येईल. आता हे 2-2 तासाचं पाणी आपलं डिझेलद्वारे चालू आहे. बघा, डिझेल इंजिन लावलेलं आहे. आपली डीपी दुरुस्त झाली, पण पुन्हा फॉल्टी झाली, दुरुस्त करून आणल्यावर हे पुन्हा डिझेलचा खर्च आपल्याला लागलेला आहे. तर बघा, मर रोग कमी पाण्यामुळेच मररोग येते आणि जास्त पाण्यामुळेही मररोग येते शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, हे बघा बुरशी. आता याला पाणी देऊन, आता दरवर्षीचा अनुभव आहे, दरवर्षीचा अनुभव आहे, फवारणी करताना ओलावा असणे फार गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. आता याला 2-2 तासाची पाणी आणि आपला अर्ध वावर ओलीत झाला का पुन्हा लवकरच एक टिल्ट बुरशीनाशक आपण लवकरच फवारणी करू. आता याच्या फक्त टिल्ट बुरशीनाशक, दुसरं कोणतं कंटेंट घेणार नाही शेतकरी मित्रांनो. तर बघा, तर वेळ पडल्यास तर एखादी खताची फवारणी देऊ आपण. बघा, आहे अशा पद्धतीने आपलं ओलीत चालू आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांची कमेंट येतात की बा आता 7-8 दिवस झाले हरभरा निघालेला आहे पूर्ण शेतातून आणि नंतर पुन्हा पाणी देऊ का? हो शेतकरी मित्रांनो, द्या तुम्ही पाणी, 2-2 तासाची पाणी द्या आणि पाणी देऊन लगेच तुम्ही फवारणी करा शेतकरी मित्रांनो, पाणी देऊन. कारण की आपल्याला जर टिल्ट बुरशीनाशकाचा जर रिझल्ट पाहायचा असेल तर ओल असणे फार महत्त्वाचं आहे. आणि मी फास्ट काऊन मारला, ओल होती आपल्या जमिनीमध्ये पण मररोग जास्त होती म्हणून एक खर्च जास्त केला मी शेतकरी मित्रांनो. आणि आता मररोगसाठी आपण पुन्हा पाणी देत आहोत आणि पुन्हा एक फवारणी करतो शेतकरी मित्रांनो. आपली एक दुसरी फवारणी होईल, यावर्षी थोडासा जास्त खर्च होईल फवारणीला, कारण की पाणी कमी पडलं आपल्याला मुरमाटी जमीन असल्याच्या कारणानं. 1 घंटा अजून एक शिफ्ट वाढीव पाहिजे होती. हे बघा मररोग, आहे. मर रोग काही हाती येऊन नाही राहिलं, ओल कमी आहे फक्त. ओल मर रोग कुठे आहे? हे इथेच आहे अर्ध्या वावरात. तर अर्ध वावर तो ओलीत करता येणार नाही, नाही का? पाच सहा नोझल तर लावता येणार नाही, म्हणजे शिपच नाही लागत. तर आपण पूर्णच आता इथे आहे तर समोरही ओल कमी होणार दिवसेंदिवस, तर आपण पूर्णच देत आहोत शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण द्या असं नियोजन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.